Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
असलेले राज्याचे कृषी मंत्री आहेत धन्यवाद हर्षवर्धन पाटील, रमेश बजाज साहेब, आमचे संभाजी होळकर, सुरेश अण्णा, खोते साहेब, दुर्गाडे साहेब आणि सर्वच मान्यवर आणि आपण सगळे इंदापूरचे सन्माननीय आजी माजी सदस्य आणि बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये इंदापूर तालुक्याने सबंध पूर्णच्या पूर्ण सीट जिंकून जो विक्रम केला आहे त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं आणि सगळ्याच नेते मंडळी, कार्यकर्ते आणि जनता यांचे मी मनापासून आभार मानते. तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा देते आणि पुढच्या वाटचालीसाठी दादांच्या मनातलं जे स्वप्न आहे ते साकार करण्याची तुम्हाला संधी मिळालेली आहे आणि नक्कीच आपण सगळेजण मिळून ते नक्कीच दादांच्या मनातलं स्वप्न साकार कराल अशी खात्री बाळगते. खरं तर हर्षवर्धन साहेबांनी आणि मामांनी सांगितल्याप्रमाणे मला आयुष्यात कधी वाटलं नव्हतं की मी इथे तुमच्याशी बोलेन. दादांनी एक म्हणायचे की ही माझी शेवटची निवडणूक आहे, 3 वर्षाच्या निवडणुका नाही, आणि तेवढ्याच उत्साहानं प्रत्येक निवडणुकीमध्ये जीवाचं रान त्यांनी करायचं ठरवलेलं असतं, त्यांचं कामच असतं आणि त्याचमुळे ते सकाळी सकाळी इकडे यायला निघाले. एका क्षणात आपण सगळे पोरके झालो, पण दादांचं नेहमी काम आणि काम हेच एक ध्येय असल्यामुळे दादांना आवडणाऱ्या गोष्टीच आपण सगळ्यांनी केल्या पाहिजे म्हणून मी सगळं बाजूला ठेवून
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.